चला नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Study Space मराठीवर. तर आपण खरं तर खूप जास्त रागावलो होतो आपण सगळेच नाशिक मनपावर, पण आता आपल्याला अजून एक सुखद संदेश आणि एक सुखद जाहिरात आलेली आहे, ती म्हणजे फायरमॅनची. नाशिक महानगरपालिकेने फायरमॅनच्या जागा काढलेल्या आहेत आणि ती जाहिरात वेगळी निघालेली आहे. फायरमॅन आणि ड्रायव्हर ऑपरेटरच्या जागा वेगळ्या निघाल्यात आणि डिटेल नोटिफिकेशन दिलेलं आहे आपल्याला नाशिक मनपाने. तर ते डिटेल नोटिफिकेशन आज आपल्याला बघायचं इथं. तर नोटिफिकेशन तुम्हाला स्वतःला जर बघायचं असेल तर Study Space मराठीचं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तिथून तुम्ही Study Space मराठीचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन, सगळ्या जाहिराती मिळत असतात आणि त्याच्यामध्येच असणारी ही सुद्धा एक जाहिरात तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने लेक्चरच्या लिंक वगैरे सगळं तुम्हाला इथे मिळत असतं. तर आपण लगेचच इथं फायरमॅनची सुद्धा जाहिरात बघणार आहोत आणि ही जाहिरात जी आहे नाशिक मनपा अग्निशमक जाहिरात आहे. जर कुंभमेळ्याला ड्युटी करायची असेल तर तयारीला लागायचं आहे. कुंभमेळ्याची ड्युटी करायला भेटते जर इथं सिलेक्शन झालं तर. तर लक्षात घ्या, तुम्ही जर बघाल तर ही नाशिक मनपाची जाहिरात आहे जी आजच निघाली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहाल तर थोडंसं याला मी मोठं करते जेणेकरून तुम्हाला ते दिसेल व्यवस्थित. तर बघा, I think दिसत असेल. तर ही जी जाहिरात आहे बघा, ड्रायव्हर ऑपरेटरच्या जागा 36 आहेत आणि 150 जागा फायरमॅनच्या आहेत. खूप झाल्या जागा, फायरमॅनच्या जागा खूप झाल्या, एवढ्या जागा आहेत. टोटल जागा 186 जागा आहेत. लक्षात घ्या, जसं की मी थंबनेलवर लिहिले, तर इच्छुक उमेदवाराने संकेतस्थळावर 10 तारखेपासून, 10 नोव्हेंबरपासून फॉर्म सुरू होत आहेत. 10 नोव्हेंबरपासून 1 डिसेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. जागा तुम्ही पाहिल्या, 10 तारखेपासून तुमचे फॉर्म सुरू होत आहेत. ही महत्त्वाची माहिती तुम्हाला इथं आता मिळालेली आहे. फी जी आहे तर ती 1000 रुपये आणि 900 रुपये. एक्झॅक्टली कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे हे मेन्शन केलं नाहीये, पण फीवरनं कळतंय की TCS IBPS घेईल, पण बाकी एक्झॅक्टली मेन्शन आहे. डोंट वरी, काही टेन्शन घ्यायचं नाहीये. तुम्हाला याची माहिती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर वेळोवेळी देईल. तुम्हाला सगळं काही अपडेट पाहायचं असेल www.nmcgoin डॉटवर तुम्हाला सगळी माहिती जी आहे तर मिळणार आहे. ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सगळ्या जागा दिलेल्या आहेत, महिलांसाठी किती जागा असतील तुम्ही जर पाहिल्या, आणि त्यानंतर सर्वसाधारण जागा सगळं तुम्हाला हे ड्रायव्हर ऑपरेटरसाठीच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय तो पात्रतेचा, की बाबा मी पात्र आहे का नाही या XYZ पदासाठी, तर मी पात्र आहे का नाही ड्रायव्हर ऑपरेटरसाठी. तर ड्रायव्हर ऑपरेटरसाठी तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. कितवी माध्यमिक शाळा म्हणजे 10वी पास असणं गरजेचं आहे. 12वी नाही तर 10वी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला हेवी लायसन्सचा अनुभव हवा आहे, म्हणजे हेवी ड्रायव्हिंगचा 3 वर्ष अनुभव हवा आहे ड्रायव्हर ऑपरेटरसाठी बघतोय. आणि वैध जड वाहन चालवण्यासाठी म्हणजे वाहन चालक सॉरी 3 वर्षाचा ड्रायव्हिंगचा अनुभव आणि तुमच्याकडे हेवी लायसन हवं आहे. तर ड्रायव्हिंगचा 3 वर्षाचा अनुभव, हेवी लायसन आणि मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणे. काही ज्ञान वगैरे नसते. जे आपला 10वीचा रिझल्ट असतो त्या 10वीच्या रिझल्टमध्ये जर तुम्हाला मराठी विषय तुम्ही दिलेला आहे, तुम्ही 10वीला मराठी विषयाचा पेपर दिलेला आहे, तर तेच तुमचं मराठी भाषेचं ज्ञान आहे, त्या व्यतिरिक्त काहीच नाही. तर हे झालं ड्रायव्हर ऑपरेटरसाठी. शारीरिक पात्रता हे तुमचं तुम्ही बघून घ्या, काही लय अवघड नाहीये. कशा पद्धतीने शारीरिक पात्रता राहणार आहे, तर महिलांकरता किती असणार आहे, पुरुषांकरता किती असणार आहे. तर महिला उमेदवारासाठी छातीची बाब लागू होत नाही. वजन किती असावं, किमान 50 असावं आणि महिलांसाठी किमान 46 असावं, दृष्टी चांगली असावी असं लिहिलेलं आहे. पाठ्यक्रम तर जो काही तुमची नियुक्ती आहे, त्यानंतर राज्य अग्निशमन केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर प्रशिक्षण केंद्राचा 3 महिने कालावधीचा प्राथमिक अभ्यासक्रम पाठ्यक्रम पूर्ण करणे आवश्यक राहिलं. तर तुम्ही जर तो अग्निशमकचा पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर तुम्ही नंतर पण करू शकता, काही इथं असं गरजेचं नाही की तुम्ही ते केलेलंच असावं, लक्षात घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला दिलेलं आहे पुढे फायरमॅनच्या वॅकन्सीज जर तुम्ही बघाल तर फायरमॅनमध्ये तुमच्या तुमच्या जागा बघा आणि त्यानंतर इथं अप्लाय करायचे. आपण डायरेक्टली काय करूया, डायरेक्टली आपण जाऊया शैक्षणिक पात्रतेकडे. तर शैक्षणिक पात्रता बघा तुमची काय असणे आवश्यक आहे, तर 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. राज्य अग्निशमक केंद्र, राज्य अग्निशमन केंद्र मुंबई यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. तर जो काही मुंबईचा राज्य अग्निशमन केंद्राचा पाठ्यक्रम आहे तर तो तुमचा पूर्ण असावा. त्यानंतर मराठी भाषेतून तेच तुमचं मराठी भाषेचं ज्ञान, 10वीला मराठी विषय असेल तर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे, दुसरं काही नाही, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तर अग्निशमक 6 महिन्याचा कोर्स आणि तुमची 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. बाकी सेम क्रायटेरिया, फिजिकल क्रायटेरिया सेमच आहे, जो ड्रायव्हर ऑपरेटरला आहे तोच इथं फायरमॅनला पण आहे. तुम्हाला पात्रता कळाली असेल कशा पद्धतीने. तर सूचना वगैरे दिलेल्या आहेत, ह्या तुम्ही वाचून घ्या. ही जाहिरात जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी मेन्शन केलेली आहे, तिथून तुम्ही ती वाचून घ्या सगळ्यांनी. तिथं सगळं तुम्हाला याच्यामध्ये जे काही महत्त्वाचं आहे तर ते कळेल. मी तुम्हाला काही महत्त्वाच्या बाबीच आज इथे सांगणार आहे. तुम्हाला ऑनलाईन निवड पद्धत वगैरे सगळं समजून सांगितलेलं आहे, डॉक्युमेंटेशन होईल. त्यानंतर निवड सूचीमध्ये तर पहिले तुम्हाला ओपनमध्ये 50% आणि कास्टमध्ये 45% तरी पडणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला समान गुण धारण करण्याबद्दल सुद्धा सांगितलंय, ज्याचं वय जास्त असेल त्याला गृहीत धरलं जाईल असं सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ऑनलाईन अर्ज वगैरे हेच हेच परत परत दिलेलं आहे. तुम्हाला डॉक्युमेंटेशनची साईज कशी असेल, फॉर्म भरताना स्कॅनिंग करताना स्वाक्षरी कशी असेल, कागदपत्र कशी असतील, सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. परीक्षा शुल्क कसा असेल ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर आपला मुद्द्याचा विषय आहे तो म्हणजे परीक्षा पद्धती. परीक्षा पद्धती जर तुम्ही पाहाल तर थोडंसं याच्यामध्ये चेंज आहे आणि तो चेंज बघून घ्या. तर बघा, टोटल जर बघाल तर इथे प्रश्न तुमचे 60 असणार आहेत, गुण तुमचे 120 असणार आहे आणि 1.5 तासाचा 90 मिनिटांचा तुमचा पेपर असणार आहे आणि बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. तर मराठी माध्यमातून असणार आहे, ज्याच्यामध्ये मराठी असणार आहे, लक्षात घ्या. बघा, तुमच्यासाठी एक गोष्ट चांगली आहे ती मी सांगते. तर मराठी 15 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न आपला विषय, बौद्धिक चाचणी 15 प्रश्न आणि संबंधित विषय 15 प्रश्न. इथं तुम्हाला इंग्लिश नाहीये, प्लस आहे प्लस, तुम्हाला इंग्लिश कॅन्सल केले दोघांना पण. फायरमॅनला ड्रायव्हर ऑपरेटरला सिलेबस अगदी सेम आहे, दोघांना 10वी पास आणि 10वीचाच दर्जा आहे, दोघांना प्रश्न 60 आहेत, गुण 120 आहेत, मिनिटे 90 आहेत. फक्त ड्रायव्हर ऑपरेटरला थोडासा पगार पण जास्त आहे आणि हेवी लायसन हवंय आणि वाहन चालनाचा 3 वर्षाचा अनुभव आहे, बस that's it. तर शारीरिक पात्रता कार्यक्षमता तपासण्यासाठी 80 गुणांची मैदानिक चाचणी तुमची घेणार येणार आहे. तर 120 प्रश्न तुमचे रिटर्नचे आणि 120 गुण तुमचे रिटर्नचे आणि 80 गुण तुमचे फिजिकलचे, अशा पद्धतीने 200 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे आणि त्याच्यातून तुमची मेरिट लागणार आहे, फी नॉन रिफंडेबल असणार आहे. एवढं सगळं यांनी लिहिलंय, बाकी याच्यामध्ये एवढं काही महत्त्वाचं नाहीये, तुम्ही जाऊन बघू शकता. महानगरपालिकेबद्दल सुद्धा त्यांनी सेवानियुक्ती पद्धत कशी असते ते सुद्धा दिलेलं आहे, परीक्षा केंद्राची नियमावली सुद्धा दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. डॉक्युमेंटेशन कोणते कोणते लागणार आहेत, तर डॉक्युमेंट स्वतःचे स्वतःचे तुम्ही चेक करा की कोणते डॉक्युमेंट लागतात आणि त्या डॉक्युमेंटनुसार तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरायचा. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुमच्या तिथेच असतं, फॉर्म भरताना तिथून डाउनलोड करायचं, तेच भरायचं, तेच फोटो काढून तिथं परत काय करायचं, अपलोड करायचं आहे. I hope सगळी माहिती जी आहे तुम्हाला मिळाली असेल. तर मी आज तुम्हाला तुमच्या निवडीची पद्धत, तुमचा पात्रता निकष, तुमचा अभ्यासक्रम सांगितलेला आहे. यामध्ये आपण आपली जी आहे ती बघा, लक्षात घ्या, इथं जर तुम्ही पाहाल तर आपली फायरमॅनची बॅच ऑलरेडी आहे, तुम्ही जर बघाल. आणि आता मी एक म्हणजे या बॅचमध्ये GK सुद्धा ॲड करून देईल, म्हणजे 30 प्रश्नांचा पूर्ण पॅकेज तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, ठाणे महानगरपालिका भरती फायरमॅन यंत्रचालक ही या नावाने बॅच आहे, ती बॅच तुम्ही पण घेऊ शकता आणि तयारी करा, चालू करा. आता बघा, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये फायरमॅनच्या भरपूर जागा येणार आहेत. याआधी त्या जागा कशा भरल्या जात होत्या काहीच कळत नव्हतं, पण आता आपण लगातार बघतोय प्रत्येक महानगरपालिकेत दुसरा कोणत्या पदाच्या एवढ्या जागा नाहीयेत तेवढ्या जागा फायरमॅनच्या आहेत लगातार. ही जी आहे मीरा भाईंदर किती छोटी जाहिरात होती, त्याच्यामध्ये पण अर्ध्यापेक्षा जास्त फायरमॅनच्या होत्या. ठाण्यामध्ये किती जागा आहेत, KDMC मध्ये किती जागा आहेत आणि येणाऱ्या संभाजीनगर, जालना याच्यामध्ये पण मजबूत जागा आहेत फायरमॅनच्या. जर अभ्यास चांगला केला तर गव्हर्नमेंट जॉब लागतोय, आरामाची ड्युटी आहे आणि लाईफ आपली जी आहे ती सेक्युअर्ड होते. तर लक्षात घ्या, अभ्यास आता चालू केला, येत्या कुठल्या तरी महानगरपालिकेत आपला नंबर लागतोय आणि म्हणून अभ्यास करा. आपलं ॲप डाउनलोड करा, Study Space marathi, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ॲपची, किंवा सरळ सरळ प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा Study Space marathi टाकून डाउनलोड करून तिथून तुम्ही ही बॅच जी आहे ती घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, टेलिग्राम जॉईन करून ठेवा, कारण की सगळ्या गोष्टी, सगळे अपडेट जे आहेत त्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकत असते. ही जी जाहिरात आहे फायरमॅनची ती सुद्धा टेलिग्राम चॅनलवर आहे नाशिक मनपाची, तिथून बघून घ्या, एकदा स्वतः वाचून घ्या, तरच गोष्टी कळणार आहेत. Thank you so much.